हो हो नमस्कार मी किशोरी आर्डे मी आज इथे कर्जत पोलीस स्टेशन इथे आलेली आहे इथे सर्व वेळ सर्वांसाठी इथे काय लिहिले सर्व वेळ सर्वांसाठी आणि एक कायद्याचे रक्षक आहे इथे महिला असो किंवा एखादा पुरुष असो तो जर न्याय मागायला ही लोक हाकम लावतायत दमदा करतायत कायद्याचा दुरुपयोग करतायत आणि त्याच्यासाठी सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली तर ही लोक सीसीटीव्ही फुटेज देत नाही जुने परिपत्रक दाखवतात ही लोक त्यासाठी आज माझे मिस्टर तृशांत आरडे हे पेशंट वकील यांच्याकडे असे केसेस येतात की ही लोक जेव्हा अन्याय अत्याचार करतात नाही तेव्हा जेव्हा एखाद्या पीडित माझ्या मिस्टरांकडे आले की माझे मिस्टर एकदा पोलीस स्टेशनला आले असता व्हिडिओ शूटिंग चालू करतात ते कोर्टात गुप्त येतात कारण की फुटेज ही लोक देत नाही त्यांच्या अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी ते सीसी फुटेज देत नाही पण आता कायद्यात आता नवीन तरतूद निघाले का कुठल्याही कारणाला तुम्ही जा सीसी तिथे पोलीस लोक सीसी फुटेज देत नाही कायद्याचा दे दाख दाखवतात आणि उलट सुलट प्रत्युत्तर देतात म्हणून व्हिडिओ शूटिंग करणं हे अलाउड असताना या, अला या पोलिसांनी आणि माझ्या मिस्टरांनी फक्त व्हिडिओ शूटिंग चालू केला इथे वरिष्ठ पोलीस निर्षक पाटील कराले त्यांच्या पोटात कचरायला लागलं त्यांनी सांगितलं व्हिडिओ शूटिंग करायचं नाही माझ्या मिस्टरने त्यांना सांगितलं का करायचं नाही तुम्ही तसा लेखी दे मला माझ्या मिस्टरवर गुन्हा दाखल केला त्यांना अटक केली का तर फक्त फक्त व्हिडिओ शूटिंग केली म्हणून माझे मिस्टर काल आले होते इथे त्यांनी व्हिडिओ शूटिंग केला हा राग मनात धरला आणि या पोलीस स्टेशन नेरळ पोलीस स्टेशन ने खोटे गुन्हे दाखल केलेले या डीवायसी सरांनी हे राहुल गायकवाड या डीवायसी सरांनी खोटा अहवाल तयार करून माझ्या मिस्टरांना आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न वारंवार केलेला आहे त्या संदर्भात आम्ही सगळीकडे केलेला हा राग त्यांच्या मनात आहे कारण की त्यांचे अधिकारी अडकतायत ना हा इथला एका महिलेला ए उठ चालती हो तुझ्या बाप्पाचा पोलीस स्टेशन आहे का चालती हो मी नाही तर तुझ्या तीनशे त्रेपन दाखल करी मग या सर्वसामान्य माणसाला महिलेशी असं उलट सुलट बोलून आणि तिच्यावरती गुन्हा दाखल करतो तीनशे त्रेपन्न म्हणून तुला जन्मदी लागतो अशा धमक्या दिल्या तेव्हा देखील सीसीटी फुटेज मागणी केली पण या पोलिसांनी सीसीटी फुटेज दिला नाही म्हणून तर कायदा काय सांगतो होता की पोलीस लोक सीसीटी फुटेज देत नाही म्हणून कुठल्याही कार्यालयामध्ये तुम्ही व्हिडिओ शूटिंग करू शकता का एका सर्वसामान्याच्या एक न्यायासाठी हा तर यांना ते जर

की वरती घालणार आहे खाकी वरती तापमान करू नका आणि दुरुपयोग करू नका बोगात तुम्ही तुमच्या पार्टीशिपात तुमची फॅमिली आहे जसा जो माझ्या लहान लेकरांना तुम्ही वनवास ले करायला ना तुमची का घरी पोरावाल आहे विसरू नका खोटे धंदे सोडून द्या नाहीतर सडून सडून मराल तुम्ही एक दिवस मी माझ्या नवऱ्याला कसंही बाहेर काढून कायदेशीर तुम्ही किती स्ट्रॉंग कलम लावा किती हे करा तर तो जाणार नाही त्याने तर काही गुन्हा केलेला नाहीये पण आज हे लक्षात ठेवा हराम करून देता येत नाही तुम्ही कशी हा त्या पैसे घेता तुम्ही हराम करून न्याय मिळून न देता हाक लावून लावता मधीचा तुम्हाला इतका मागी मर्दीचा तुम्ही भूमिका करताय तुम्हाला सरकार दिले काय म्हणता या पोलीस स्टेशन एखाद्या तुम्हाला लाजा कशा वाटत नाही हा लाजा कशा वाटत नाही आणि नंतर बोलता आमचा पोलीस अधिकारी चुकल्या नंतर बोलतात हे आराम कर आमचे पोलीस अधिकारी चुकला त्याला माफ करा आणि काय नाही सर्व सामान्यांचे तुम्ही खोटे गुन्हे दाखल करता तेव्हा तुम्हाला लाजा वाटत नाही का लाजा नाही वाटत तेव्हा लाजा विकता का तुम्ही खाकी मधूशी नाही 你把了打，就干在一起了。